नमस्कार शेतकरी मित्रांनो, agristackच्या माध्यमातून आपण फार्मर रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी अजूनही केलेलं नसेल तर अशा शेतकऱ्यांसाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. शेतकरी मित्रांनो, फार्मर रजिस्ट्रेशन आपल्याला का करणे गरजेचे आहे, तर त्या ठिकाणी सर्वात प्रथम म्हणजे PM किसान सन्मान निधी योजनेचे पैसे येण्यासाठी फार्मर रजिस्ट्रेशन आवश्यक आहे. त्याचबरोबर आपल्याला शेतीशी निगडीत म्हणजे हवामान अंदाज असो किंवा त्या ठिकाणी पिकावर कोणती रोगराई येते यासाठी सुद्धा त्या ठिकाणी फार्मर रजिस्ट्रेशन असणे गरजेचे आहे. मग शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी फार्मर रजिस्ट्रेशन केलेलं आहे, पण अजूनही बरेचसे शेतकरी त्या ठिकाणी वंचित आहे. मग अशा शेतकऱ्याचे जे वंचित आहे पण ते PM किसान सन्मान निधी योजनेचे लाभार्थी आहे, अशा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मोबाईलवर SMSद्वारे त्या ठिकाणी मेसेज पाठवण्यात येत आहे. PM किसान सन्मान निधी योजनेचे पैसे लाभार्थी आहात आणि हे लाभ सुरू ठेवण्यासाठी आपल्याला 31 मार्च 2025च्या अगोदर किंवा 31 मार्च 2025पर्यंत आपल्या फार्मर रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी करणे गरजेचे आहे. मग शेतकरी मित्रांनो, अशा शेतकऱ्यांनी अवश्य 31 मार्चच्या अगोदर फार्मर रजिस्ट्रेशन करून घ्या. आपल्या जवळच्या CSC सेंटरमध्ये जाऊन फार्मर रजिस्ट्रेशन करून घ्या किंवा त्या ठिकाणी कृषी अधिकारी जे आहे किंवा तलाठी आहे त्यांच्या माध्यमात शेतकरी मित्रांनो त्यांच्या साहाय्याने सुद्धा आपण फार्मर रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, फार्मर रजिस्ट्रेशन जर केलं नाही तर या योजनेपासून वंचित राहाल किंवा त्यामध्ये शेतकरी मित्रांनो ज्या शेती योजना येणार आहे किंवा शेतीशी निगडीत ज्या योजना आहे किंवा योजना येणार आहे त्यापासून सुद्धा आपण वंचित राहू शकता. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपल्याला त्या ठिकाणी agristackच्या माध्यमातून जो प्रकल्प हाती घेतलेला आहे केंद्र शासनाने, त्या ठिकाणी farmer ID card किंवा फार्मर रजिस्ट्रेशन शेतकरी ओळखपत्र, तर त्याच्या माध्यमातून आपल्याला रजिस्ट्रेशन करणे गरजेचे आहे आणि आपली जमीन जी आहे तर ती आधारशी लिंक करणे गरजेचे आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर या 31 मार्चच्या अगोदर फार्मर रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी करून घ्या आणि हा व्हिडिओ आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून कोणतेही शेतकरी त्यापासून वंचित राहणार नाही आणि ज्या शेतकऱ्यांना PM किसान सन्मान निधी योजनेचे पैसे येतात तर त्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी बंद होणार नाही. यासाठी सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ अवश्य आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण अशीच नवनवीन माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर धन्यवाद. जय जवान, जय किसान.